Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
चक्क सावित्रीबाई आणि महात्मा फुलेंनी केलं विद्यार्थ्यांचं जिल्हा परिषद शाळेत स्वागत. 19व्या शतकात महात्मा फुलेंनी पुण्यात मुलींची पहिली शाळा सुरू करून वंचितांच्या शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. तब्बल 177 वर्षानंतर शहापूर तालुक्यातील चिंचपाडा येथील जिल्हा परिषद शाळेत याची पुनरावृत्ती पाहायला मिळाली. इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी व शिक्षणाचे धडे देण्यासाठी खुद्द सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले आलेले होते. इयत्ता पहिलीत नवप्रवेशित विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी शाळा व्यवस्थापन समितीतील सदस्यांनी महात्मा फुले व ज्योतिबा फुले यांची वेशभूषा केलेली होती. या अनोख्या उपक्रमानं विद्यार्थ्यांसह पालकांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. शाळेच्या मुख्याध्यापक विनोद लुटे व सहशिक्षक नितीन कुडव यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवण्यात आला. शाळेच्या माजी विद्यार्थ्यांनी सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांच्या वेशभूषेत नवप्रवेशित विद्यार्थ्यांना घरून शाळेपर्यंत वाजत गाजत आणून शाळेत आल्यावर फुले आणि शैक्षणिक साहित्य देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व आणि या थोर समाजसुधारकांचं कार्य समजावून सांगण्यात आलं. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी शिक्षणाचा पाया घातला. त्यांच्या विचारांनी प्रेरित होऊन नव्या पिढीला शिक्षणाची गोडी लावण्याचा हा प्रयत्न आहे, असं मुख्याध्यापकांनी सांगितलं. पालकांनीही या उपक्रमाचं कौतुक केलं. यावेळी गटशिक्षण अधिकारी रामचंद्र विषय, विस्तार अधिकारी पांडुरंग म्हाळुंगे, उपसरपंच आप्पा भोईर, ग्रामपंचायत सदस्य पद्मा केवारी आणि शालेय समितीचे सदस्य उपस्थित होते. हा उपक्रम नवप्रवेशित विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय ठरला असून शाळेने शिक्षणासोबतच सामाजिक जाणीव जपण्याचा संदेश दिला. Breaking News Marathi, Mayur Kirpan, Shahapur.